राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते, उच्च तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील मिरज इथं मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे हे उपस्थित होते. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत, असं सांगून चंद्रकांत दादा पुढील म्हणाले, केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरं कोणतंही काम नाही. एकमेकांचं शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत, असंही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले. सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी, पाकिस्तानला धडा शिकवणं हे महत्त्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून 2047 पर्यंत भारताला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आहे, असंही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
मध्ये विमान अपघात होतो, त्याचा पण राहुल गांधींनी संशय व्यक्त केलेला आहे.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हा, हे काय करतात मग? आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हा म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्याने काही आपण काहीच करायचं नाही.
ऑपरेशन सिंदूरबद्दल राहुल गांधींनी बऱ्याच शंका उपस्थित केल्या, त्याचे काय उत्तर अजून?
त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, 142 कोटी लोक भारतामध्ये आणि 3 कोटी लोक जगामध्ये, 15 लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण 3 कोटी लोक इन जनरल, असे 145 कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते?
नाही, त्यांनी जो प्रश्न विचारलाय राफेल किती पाडली, सरकारनं अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं त्याला बघा, मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
असं म्हणलंय, किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत. ते म्हणतात माझं काम मी करतो.
आता ही प्रेस नोट तुम्ही
दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं, देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले. पाकिस्तानला धडा शिकवणं असेल, काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल, राम मंदिराची निर्मिती करणं असेल, असं असेल. या दोन्ही वेळेला सायमल्टेनियसली देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकला कसा जाईल असा प्रवास सुरू केला. त्यातून आपण दहाव्यावरून पाचव्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत, चौथ्यावर आहेत, म्हणजे आपण पाचव्यावरून चौथ्यावर जाऊ. तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे, त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ. दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातलं आपलं अंतर मोठं आहे, आपल्याला जाणीव आहे. आणि म्हणून आपण 2047 म्हणतो. देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल का?